नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मरळ माशाची रेसिपी पाहणार आहोत. तर अगदी सोपी आहे रेसिपी करायला, त्याचप्रमाणे मरळ माशा खाण्याचे फायदे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत आज सांगणार आहे. तर मासे प्रेमी असाल तर नक्कीच हा मरळ मासा एकदा तरी खाल्ला असेल आणि हा मासा खाण्याचे फायदे देखील माहितीच असेल, तरी देखील या व्हिडिओमार्फत तुम्हाला छोटीशी माहिती सांगते या मरळ माशाविषयी. तर मासा एक अनेक उपयोग अनेक असा हा मरळ मासा खा आणि रोगापासून दूर राहा असं म्हटलं जातं. तर मरळ माशामध्ये ammonia acid, fatty acid, glycine, D H A आणि फिश ऑइल असे अत्यंत गुणकारी घटक घटक आढळतात. रक्तातील गाठी कमी होण्यास, त्याचप्रमाणे डायबेटीस नियंत्रणावर, हृदयविकारावरही हा मासा अत्यंत गुणकारी आहे. रक्त पातळ व्हायला देखील मदत होते. तर पुढे पुढे मी व्हिडिओमध्ये थोडी थोडी माहिती सांगणारच आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी एक किलो मरळ फिश घेतलेला आहे. याला हळद मीठ लावून छान आपण असं अर्धा ते पाऊण तास मुरवत ठेवणार आहोत. तर नांदेडच्या विज्ञान विभागाच्या मत्स्य विज्ञान विभागाचे प्रमुख डॉक्टर किरण शिल्लेवार यांनी मरळ माशावर संशोधन केलं आहे आणि त्यांचा संशोधन प्रबंध नुकताच लंडनमधल्या Asian Journal of Biomedical and फार्मसीनं प्रसिद्ध केला आहे. तर पाहू शकता इथं मी एक छोटी वाटी सुक्कं खोबरं छान मीडियम फ्लेमवरती परतून घेत आहे. तर तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हे खोबरं छान परतून घ्यायचं आहे. आता खोबरं छान परतून झालं आहे, मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे. आता एक मोठा उभा पातळ कांदा घेतलेला आहे आणि तो देखील आपण छान परतून घ्यायचा आहे. आता सुक्कं खोबरं, त्याचप्रमाणे हा भाजलेला कांदा आपण एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी ठेवूयात आणि इथं आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहोत. तर इथं सुक्कं खोबरं, त्याचप्रमाणे भाजलेला कांदा, कोथिंबीर घ्यायची आहे थोडी, एक हिरवी मिरची, एक इंच आलं आणि दहा पा प बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. या सगळ्याची आपल्याला एक छान पेस्ट करून घ्यायची आहे. तर गाईज, अतिशय सोपी रेसिपी आहे. तर इथं मी एक टोमॅटो देखील बारीक चिरून यामध्येच घातलेला आहे. आता आपण याची छान फाईन पेस्ट करून घेऊयात. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे. आता हा मिक्सरमध्ये केलेला मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे.
तर अतिशय चविष्ट लागतो हा फिश खायला आणि त्याचे तुम्ही फायदे तर पाहतच आहात किती आहेत या मासा खाल्ल्याचे फायदे. तर नक्की हा फिश आपल्या शरीरासाठी एवढा उपयुक्त आहे, तर मग नक्कीच याची रेसिपी व्हायला पाहिजे. प्रत्येक घरोघरी ही रेसिपी करा नक्की. आणि पाहू शकताय तर इथं मी एक चमचा कश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर, एक चमचा धणे पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मॅरिनेट करतानाही आपण हळद आणि मीठ घातलेलंच आहे, तर आता त्याच अंदाजाने आपण मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले आपण छान परतून घ्यायचे आहेत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान परतायचे आहेत. तर खरंच गाईज, रक्तामध्ये क्लॉट येतात तेव्हा खरंच रक्त पातळ होण्यासाठी हा माश्याचे सेवन केलं तर नक्कीच रक्त पातळ व्हायला मदत होते. डायबिटीस लवकरात लवकर नियंत्रणात येतो. हृदयविकारावर देखील हा मासा खाल्ला तर खरंच खूप गुणकारी आहे. आपली स्किन तजेलदार राहते. तर नक्कीच हा फिश खाऊन पहा आणि याचे फायदे देखील खूप आहेत. तर पाहू शकता इथं तेल छान आपलं रिलीज झालेलं आहे, छान सुटलेलं आहे तेल. तर आता झाकण ठेवून हा मसाला मी छान शिजवून घेतलेला आहे. तर पाच ते सात मिनटं मीडियम फ्लेमवरती हा मसाला मी छान शिजवून घेतलेला आहे. तर पाहू शकताय अतिशय मस्त दिसत आहे आपली ग्रेव्ही. तर आता आपण मॅरिनेट केलेले फिशचे तुकडे आता सगळे घालून घेऊया यामध्ये. तर आता एक एक पीस मी यामध्ये घालून घेते. तर आपण एक किलोचा हा मरळ फिश घेतलेला आहे. तर हे सगळे पीसेस आपण छान असे यामध्ये सोडून घेऊयात आणि मस्त एक दोन उकळी दणदणीत काढून घ्यायची आहे. अजिबात या याप्रमाणे जर रेसिपी केली तर फिश गाळ होत नाही आणि पीसेस देखील आपले अतिशय खायला छान लागतात. तर या मसाल्यांमध्येच आपण शक्यतो हे म फिश कोट करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी बराचसा मसाला शिल्लक होता त्यातच मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि तेवढंच पाणी मी इथं ग्रेव्ही करता घालणार आहे. तुमच्या अंदाजानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर पाहू शकताय एक दोन उकळी आलेली आहे छान आणि आपली ग्रेव्ही मस्त दिसत आहे. तर आज आपला फ मरळ फिश इथं तयार आहे खाण्यासाठी. तर पाहू शकताय अगदी मस्त रेसिपी आहे. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.